लयच मोठे तुर्रमखा असाल तर याचं उत्तर ॲक्युरेटली देऊन बघा. आणि मी तुमच्यासोबत बेट लावतो, चॅलेंज लावतो की 99% विद्यार्थी ह्याचं उत्तर काय चुकीचंच देणार आहेत. जर असेल हिंमत तर व्हिडिओ पूर्ण बघण्याच्या आधी कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की कळवा.
नक्की काय ते सांगा, नाही तर माझ्या किडनीत हार्ट अटॅक येईल.
ठीक आहे, काय गणित दिलेलं आहे ते बघा. सुधीरने 880.80 रुपये खर्चून 16 वस्तू खरेदी केल्या तर प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती? तर किती रुपये खर्च केले त्याने टोटल? तर त्याने टोटल खर्च केलेले 8880.80 भागीला किती? टोटल जेवढ्या वस्तू घेतल्यात प्रत्येकाची किंमत काढायची म्हणून टोटल वस्तू भागीला 16. आता अशा प्रकारचे भागाकार दिसताना खूप सोपे दिसतात. ज्यावेळेस तुम्हाला नंतर उत्तर येईल त्यानंतर तुम्ही नक्कीच सरप्राईज व्हाल की याचं उत्तर असं कसं आलं. तर आपण याला भाग देऊ. 88ला पहिले भाग देऊन बघू. 16 पंच 80, तर ह्या 80ला भाग दिल्यानंतर खाली किती राहतो? हा 8 राहतो. आता 8ला भाग जाणार आहे का 16ने? नाही ना. मग हा 8 पुढचा 8 आपण खाली घेतला. आता किती झाले? 88. परत 5ने भाग दिला, 16 पंच 80. परत किती राहिले? 8तून 0 गेला, खाली राहिला 8, खाली हा 0 परत खाली घेतला, किती झाले? 80. आता कंप्लीट भाग जातोय, 16 पंच 80. आता ह्याच्यामध्ये काय आहे बघा, हे झाल्यानंतर जिथे तुम्हाला पॉईंट दिसला हा 0 पडल्यानंतर तिथे डायरेक्ट पॉईंट देऊन टाका. ठीक आहे, आता किती राहिलेत? आता 0 राहिले. हे 80मधनं 80 वजा केले, 8 0 राहिले. आता हा जो 8 आहे हा आपण खाली घेतला. आता ह्याला भाग जातोय का? बिलकुल भाग जात नाही आहे. मग आपण काय घेणार, इथे 0 घेणार आणि हा जो पुढची संख्या आहे ती आपण खाली घेणार, 0. किती झाले? 16 पंच 80. आणि आता उत्तर काय आलंय? खाली 0 राहिला, उत्तर आलंय 555.055. ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांनी, जे मी 99% विद्यार्थी बोललो त्यांनी तुम्हाला सांगतो की ऑप्शन क्रमांक 2 हा उत्तर मारलेला असणार आहे, पण त्याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 एवढंच त्याचं उत्तर असणार आहे. हे उत्तर नाही आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला पाठवू शकता. टेलिग्राम ग्रुप आहे आपला, टेलिग्रामवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. @ganitच गणित 1 असं टेलिग्रामवरती सर्च करा, तिथे मॅथ्सचा ग्रुप आहे, तो तुम्हाला भेटून जाईल. आणि प्लस ह्याच्यामध्ये जर तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज, म्हणजे एखादा चॅप्टर पूर्ण डिटेलमध्ये हवा असेल, प्रत्येक चॅप्टर म्हणजे गणिताचे जेवढे चॅप्टर्स आहेत, जेवढे आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते फक्त 59 रुपयामध्ये. यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, तुम्ही फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्याद्वारे तुम्ही इथे जॉईन व्हा आणि तुमचं फुल चॅप्टर वाईज व्हिडिओचं आनंद घ्या. धन्यवाद.